मी डॉक्टर सुनील अच्युतराव शिंदे, अ, आम्ही जालन्यावरून आलो आहोत. या दोन दिवसीय प्रशिक्षणासाठी आम्ही आज अ, म्हणजे कालपासून या ठिकाणी सह्याद्री फार्म्स या ठिकाणी आलो आहोत. याच्याविषयी आम्ही फक्त आतापर्यंत अ, केवळ ऐकीव माहिती, अ, वर्तमानपत्र किंवा टी व्ही इत्यादी माध्यमातून ऐकलं होतं, परंतु ज्यावेळेस आम्हाला प्रत्यक्ष या ठिकाणी येण्याचा अनुभव आला, तो अनुभव अतिशय सुखद आणि अ, मनाला भावणारा होता. कारण की ऐकीव माहिती आणि प्रत्यक्ष जो अनुभव आम्ही या ठिकाणी घेतला, प्रत्यक्ष या ठिकाणचं त्यांचं काम पाहिलं, त्यांचे कर्मचारी पाहिले, त्यांची फर्म पाहिली, या अनुषंगातून त्यांनी आम्हाला जे नॉलेज दिलं, त्यांनी या दोन दिवसीय कार्यशाळेमध्ये आम्हाला वेगवेगळे सेशन्स आयोजित केले होते. पहिल्या दिवशी आम्हाला त्यांनी त्यांच्या सह्याद्री फार्मर प्रोड्युसर कंपनीची जी काही डॉक्युमेंटरी दाखवली, यामध्ये सह्याद्रीला सह्याद्रीला कसा कसा कोणत्या कोणत्या संघर्षातून सामोरं जावं लागलं आणि त्या संघर्षातून ती कंपनी कशी कशी डेव्हलप होत गेली, या अनुषंगाने आम्हाला त्यांचा प्रेरणादायी प्रवास हा अनुभवायला मिळाला. त्यातून आम्हाला नक्कीच प्रेरणा मिळाली की आमचीही जरी छोटीशी कंपनी असेल तरी आम्हाला असे फार्मर प्रोड्युसर या कंपनीसारखं मात्र आपल्याही कंपनीला एका वेगळ्या उंचीवर नेता येऊ शकते, हा विश्वास आमच्या मनामध्ये निर्माण झाला होता. आता मुळातच त्यांनी नाशिक सारख्या भागामध्ये त्यांनी द्राक्ष द्राक्ष निर्यात या अनुषंगानं काम केलं आहे. तर आमचा आमचा जो आहे मराठवाडा जो भाग आहे हा थोडासा दुष्काळजन्य हा असा भाग आहे, परंतु अशाही भागामध्ये आम्हाला द्राक्ष ज्याप्रमाणे सह्याद्री फार्म्स यांनी द्राक्ष उत्पादनामध्ये काम केलं आहे, तसं आमच्या मराठवाड्यामधील मोसंबी या क्षेत्रावर, मोसंबी या पिकावर आम्हाला एक अशाच प्रकारचं आणि निर्यातक्षम काम कसं कशा प्रकारे करता येईल या अनुषंगाने मात्र वेगवेगळ्या जे या सह्याद्री फार्म्स यांनी जे जे लोक आम्हाला कार्यशाळेमध्ये प्रबोधन करण्यासाठी या, या ठिकाणी आणले होते, त्यांचाही आम्हाला खूप या ठिकाणी या ठिकाणी चांगला अनुभव आला आणि या माध्यमातून आम्हाला एक नवं बळ, एक नवी प्रेरणा मिळाली की आपणही मात्र अनेक वेगवेगळे जे लहान मोठे शेतकरी आहेत यांना मात्र आपल्याशी जोडून घेऊ शकतो आणि ते दोन पैसे मात्र सर्वांनी एकत्र येऊन मात्र सामूहिक प्रयत्नातून शेतकरी उत्पादक कंपनी कशा प्रकारे सक्षम करता येईल हा अनुभव आम्हाला या ठिकाणी नक्कीच मिळाला.